नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसवी जयंतीनिमित्त सम्राट अशोकनगर येथे प्रबोधनात्मक निर्धार सभेचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर शहरातील सम्राट अशोकनगर येथे वंचित बहुजन आघाडी सम्राट अशोकनगर शाखेच्या वतीने उल्हासनगर शहर अध्यक्ष शेषराव वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसवी जयंतीनिमित्त प्रबोधनात्मक निर्धार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे यांनी विविध वर्तमान राजकीय विषयांवर मार्गदर्शन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात, ठाणे जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा मायाताई कांबळे, तसेच उल्हासनगर जिल्हा अध्यक्ष शेषराव वाघमारे, महिला आघाडीच्या अध्यक्षा रेखाताई उबाडे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे प्रतीक साबळे, रुपेश हुमरे, युवा उपाध्यक्ष उज्ज्वल महाले, भरत रणदिवे, उपाध्यक्ष बाळासाहेब आहिरे, प्रवक्ता प्राध्यापक सुरेश सोनवणे, महासचिव प्राध्यापक माडवे सर, तसेच अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष आयुबभाई शेख, भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस रोशन पगारे, सम्राट अशोकनगरचे वार्ड अध्यक्ष निलेश देवडे, वार्ड अध्यक्ष नितीन भालेराव, वार्ड महासचिव सिद्धार्थ साळवे, कार्यक्रमाला विशेष सहकार्य अनिकेत साळवे यांनी, सनी गायकवाड, विकी जमदाडे, सिद्धार्थ पवार, सिद्धार्थ दोंदे तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
आणि व्यवहारात काम मात्र गोळवणकरचं करतो. काम करतो गोळवणकरांचं, काम करतो ब्राह्मणवाद्यांचं, काम करतो हिंदुत्ववाद्यांचं. झेंडा त्यांचा घ्यायचा, दांडा पण त्यांचा, पैसा त्यांचा, फक्त भाषण करायला फुले शाहू आंबेडकर. अशा प्रकारची आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वाईट परिस्थिती आहे. जसं एखादं लिंबू असतं, ते लिंबू तुम्ही बाजारातून आणलं, पण त्या लिंबू मधून जर रस निघत नसेल तो वो नींबू किस काम का? ज्या पद्धतीने एखादं लिंबू आमची माता भगिनी बाजारातून आणते, पण त्याच्यात पाणीच नाहीये, रसच नाहीये, त्याच पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रात बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या तर सुरू आहेत, पण साला सरकार बीजेपीचं बनतं. जयंत्या बाबासाहेब आंबेडकरांच्या, सरकार बनतं भारतीय जनता पार्टीचं.
सरकार बनतं बाबासाहेब आंबेडकरांना न मानणाऱ्या, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याचं षडयंत्र करणाऱ्या, या देशातल्या लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या, हुकुमशाही करणाऱ्या लोकांचं सरकार बनतं. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी आदेश दिलाय की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या झाल्या पाहिजे, पण त्या जयंत्या फक्त नाचून आणि गाणे म्हणून चालणार नाहीत. जर तुम्हाला नाचायचंच असेल तर या महाराष्ट्रातल्या ब्राह्मणवाद्यांच्या छाताडावर नाचायला शिका, यांच्या कमरेत लाता घालायला शिका. तर नाचायचं आता काही महाराष्ट्रात काही नाच गाणं काही कमी आहे का? जुन्या काळापासून ठरलेलं आहे, ब्राह्मणाच्या घरी लिहून आणि आपल्या घरी नाच गाणं. त्यामुळे नाच गाणं याचा काही मी विरोधक नाही, नाचलं पाहिजे, आपण गायलंही पाहिजे, पण जर वर्षाचे बारा महिने हाच धंदा जर कोणी करत असेल तर त्याला आमचा विरोध आहे.
साठी तर मी एवढं सांगेल की खरंच त्या दिवशी पण चोपड्यामध्ये आमचे रंगीला दादा, नितीन भालेराव आणि आज इथे देवडे साहेब यांनी या उल्हासनगर शहरामध्ये खरंच युवा आघाडीचे जेवढे कौतुक करावं तेवढे कमी आहे, कारण की स्वतःच्या अंगावर केसेस घेऊन बनसोडे सर ही मुलं नेहमी बाळासाहेब आंबेडकरांची चळवळ असू द्या, आंदोलन असू द्या, दिलेला प्रत्येक आदेश हे एकदम म्हणजे.